दादा बसा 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 बसा, दोन मिनिटात बसा. दहा मिनिटाच्या आत दहा मिनिटाच्या आत आपलं रास्ता आंदोलन संपणार आहे. फक्त एवढाच प्रश्न आहे की आपल्या महातपुरी भाषेच्या भावना काय आहेत या प्रश्नाला कळवण्यासाठी आपल्या दोन मिनिटामध्ये या ठिकाणी बोलणार आहे. सर्वांना प्लीज बसून घ्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, संत श्री सेवालाल महाराजांचा. अरे गायरान आमच्या हक्काचं, अरे गायरान आमच्या हक्काचं. महातपुरी येथील
कायदेशीर मार्गाचा अवलंब करा. आपला जमाव बेकायदेशीर आहे, राष्ट्रीय महामार्ग थांबविता येत नाही. आम्ही आपल्या सोबत आहे, सरकार सकारात्मक आहे. मार्गाचा अवलंब करावा, कारण सरकार तुमच्या बाजूने आहे. त्यासाठी फक्त आपण
इकडे बघा ना सर, इकडे.
नेमक्या काय मागण्या आहेत?
या ठिकाणी रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आनंदराज आंबेडकर साहेबांच्या आदेशानं आणि त्यांच्या बैठकीत ठरल्याप्रमाणे रिपब्लिकन सेना महाराष्ट्रभर आंदोलन करणार आहे. रिपब्लिकन सेना महाराष्ट्रभर आंदोलन करणार आहे. त्याचाच एक भाग होता या ठिकाणी हा महातपुरी येथील अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न आहे ग्रामस्थांचा, जे की मागच्या चाळीस पन्नास वर्षापासनं या ठिकाणी आमचे मागासवर्गीय बांधव आंबेडकरी अनुयायी जमीन गायरान जमीन अतिक्रमण करून खात आहेत. त्यांच्याकडं आम्ही प्रशासनाकडे खूप मागणी केली वेळोवेळी किंवा आम्हाला मालकी हट्टी देऊन द्या म्हणून पत्रव्यवहार केला, तोंडी चर्चा केली, पण ते झालं नाही. आज महातपुरीच्या गायरान संदर्भात अडुसष्ट लोक जे गायरानधारक आहेत त्यांचं गायरान नियमित करून देण्यासाठीचा हा रास्ता रोको होता. त्याचबरोबर या ठिकाणी वडर वडर वस्ती एक आहे, जी वडर वस्ती आणि बंजारा समाजाची वस्ती आहे. ह्या दोन वस्त्या पाडण्यासाठी शासनानं घाट घातलेला आहे.
आम्ही रिपब्लिकन सेनेच्या वतीनं शासनाला असा इशारा देतो की आमचे गायरान नियमित करा आणि त्या वस्त्यातल्या एकही घराची एकही वीट आम्ही काढू देणार नाहीत. तुम्ही आमचं तिथं रक्त सांडलं तरी चालेल, आम्ही गोळ्या घातल्या तरी चालत्यान, पण आम्ही तिथलं कुणाचंही घर पाडू देणार नाहीत. आणि म्हणून शासनाने हा जो नियोजित सौर ऊर्जा प्रकल्प आहे तो रद्द करावा. कारण गंगाखेड तालुक्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे चारशे पाचशे जमीन एकर जमीन आहे जी नापीक आहे, माळरान आहे. त्या जमिनीवर काही काही उत्पन्न होत नाही. मग महातपूरची जमिनीवर का सौर ऊर्जा घ्यायचा आहे? कारण तिथं जमिनी जमिनीचं तिथं उत्पन्न होते. लोक लोक कुणा एक एकर आहे, कुणा दीड एकर आहे, कुणा दोन एकर आहे. मागील मागची चाळीस पन्नास वर्षापासून ही लोकं काढतायत. मग इथंच ही जमीन सौर ऊर्जेला पाहिजे कशासाठी हट्ट आहे लोक शासनाचा, आणि आम्ही तो शासनाचा हट्ट पुरवू देणार नाहीत. चा हा काय हायकोर्टाचे सुप्रीम कोर्टाचे काय आदेश असतील त्या त्या आदेशाचं जे उल्लंघन चाललेलं आहे, आदेश वेगळा आहे आणि त्या आदेशाचा नावाखाली प्रशासन या ठिकाणच्या मागासवर्गीय जमिनी काढून घेण्याचं काम केलं आहे, ते आम्ही होऊ देणार नाहीत. आणि रिपब्लिकन सेना या आंदोलनाला नेतृत्व करण्यासाठी रिपब्लिकन सेनेचे महाराष्ट्राचे युवक अध्यक्ष किरणभाऊ घोंगडे आहेत, रिपब्लिकन सेनेचे महाराष्ट्र सचिव माधवदास जमदाडे आहेत, रिपब्लिकन सेनेचे जिल्हाध्यक्ष आमचे राजकुमार सूर्यवंशी आहेत. यासोबत आमचे महातपुरी येथील सगळे नेते उत्तम डबडे आहेत, हनुमानराव डबडे आहेत, मुस्तफाबाई आहेत, अकबरबाई आहेत, आमचे छायाबाई अमोल डबडे ग्रामपंचायत सदस्य आहेत, आमचे रमेशराव डबडे आहेत. तुम्ही यापुढं आम्ही महातपुरी येथील ग्रामस्थांचं नियमित केल्याशिवाय गप्प बसणार नाहीत आणि शासनाला तिथं सौर ऊर्जा प्रकल्प होऊ देणार आहेत. धन्यवाद.